म्हणजे अकोल्यात आले त्यांच्या
हे हे हा बघा, हा काय एवढा मोठा नेता नाही. हे उगा अजितदादा पवारांनी उगाच पुन्हा उतरी भुंकायला सोडलेला हा एक श्वान आहे असंच बोलेन मी. त्यामुळे त्याच्या गावात काय त्याचं करतो तो त्याच्या गावात? तर आमची इथं लाख मोलाची माणसं आहेत, अठरा पगड जातीनं एकत्रित घेऊन त्यांच्या हक्क अधिकारावर बोलणारी, हाऊसमध्ये प्रश्न उपस्थित करणारी माणसं आहेत. त्याला काय चॅलेंज करायला ऐकून तो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ऑफर आली म्हणजे फोन आलाय असं म्हणायचं का तुम्हाला? फोन आलाय का त्यांनी फोन केलाय ते बघा अगोदर. आणि शेवटी ते काय करू शकतात? बिग बॉसमध्ये गेले तर मला नाही वाटत की चार पाच तास तरी तिथं टिकतील. आणि बिग बॉस संपल्यानंतर त्यांचा एक चेहरा बनलेला असेल. मग आम्ही गावगाड्यामध्ये जो आमचा तमाशा असतो ना, मी एक दोन चार तमाशाच्या लोकांना पत्र पाठवीन, बिग बॉसमधला एक माणूस तुमच्या तमाशामध्ये याला स्थान द्या, सोंगाड्या द्या, ढोलचीवाला द्या किंवा काही द्या. हे मी शिफारस करेन मी चार तमाशा कलावंतांना, कारण याचं काम वरिष्ठ सभागृहात ज्याची निवड झाली हा पर्सनल काय काय उद्योग करतो आणि मला किती त्रास दिला या माणसानं. आताच्या ज्या काही गोष्टी घडामोडी घडतायत त्याचा मास्टरमाइंड हा अजितदादा पवारांचा वरिष्ठ सभागृहातला आमदार आहे. हे दुर्दैवानं खेदानं मला नमूद करावं असं वाटतं.
दादा, तुम्ही जर त्यांच्यासोबत घरात असले, दोघं जण एका घरात असले बिग बॉसच्या, तर काय परिस्थिती होईल तिथली?
मला नाही वाटत की Amol Mitkari नावाचा माणूस चार पाच तासाच्या आत त्या चार पाच तास त्या बिग बॉसच्या घरामध्ये टिकू शकेल.
तुमच्यासोबत?
हा, माझ्यासोबतच सांगतोय मी तुम्हाला. कारण सार्वजनिक जीवनात काम करत असताना खूप संयमानं, खूप सचोटीनं, खूप एथिक्सनं, खूप व्हॅल्युएबल वेळ सार्वजनिक जीवनात आपलं वर्तन असलं पाहिजे. आणि ते वर हे टुकार आहे एकदम. गावातला एखादा टुकार बॅकबेंचर पोरगा असतो ना अडल्ट एजमधला, तशा पद्धतीचं वर्तन असतं या माणसाचं. आणि अजितदादानं त्याला जबाबदारी काय दिली तर वरिष्ठ सभागृहात जबाबदारी दिली. अशा टुकार पोराला वरिष्ठ सभागृहात जबाबदारी दिली होती, काय करणार? कावळ्याच्या हाती दिला कारभार आणि डॅश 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 भरला दरबार, असा विषय आहे त्याच्याबाबत. काय बोलणार मी त्याच्याबाबत? लय बोलणं एवढा मोठा पण नाही येतो.
दादा, मनोज जरांगे पाटील हे मुंबईला पुन्हा मोर्चा काढणार आहे, गावात येणार. आज तुम्ही गावात म्हणजे अकोल्यात आले त्यांच्या
हे हे हा बघा, हा काय एवढा मोठा नेता नाही. हे उगा अजितदादा पवारांनी उगाच कुणा उतरी भुंकायला सोडलेला हा एक श्वान आहे असंच बोलेन मी. त्यामुळे त्याच्या गावात काय त्याचं करतो तो त्याच्या गावात? तर आमची इथं लाख मोलाची माणसं आहेत, अठरा पगड जातीनं एकत्रित घेऊन त्यांच्या हक्क अधिकारावर बोलणारी, हाऊसमध्ये प्रश्न उपस्थित करणारी माणसं आहेत. त्याला काय चॅलेंज करायला आणि हायकोन तो? त्यामुळे हे हा किरकोळ विषय आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.